वरती वीर बजरंग शहापूर हा संघ क्रीडांगण क्रमांक 2 वरती आहे. 14-8 असा फरक क्रीडांगण क्रमांक 2 वरचा गुणफलक आपण बघितला, स्कोरबोर्ड बघितला तर 14-8 अशा फरकाने आहे. क्रीडांगण क्रमांक 1 वरती मॅच सुरू होतोय. Vinayak Divlang विरुद्ध Shree Vithal Koparpada असा मॅच क्रीडांगण क्रमांक 1 वरती सुरू होतोय. पहिली रेड अर्थात पहिल्या रेड वरती Divlang संघाचा रेडर रेड करतोय. Divlang विरुद्ध Shree Vithal Koparpada असा मॅच क्रीडांगण क्रमांक 1 वरती सुरू झाला आहे.
शाबाश बादशाह.
एक गुणाची कमाई करून या संघाने आपलं खातं खोललेलं आहे. गुणफलक आपण बघितला तर 1-0 अशा गुणफलकाने Divlang संघाने आपल्या गुणाचं खातं खोललेलं आहे. स्कोरबोर्ड वरती 1-0. अत्यंत सुंदर रेड या ठिकाणी Shree Vithal Koparpada संघाचा रायडर.
या ठिकाणी संकेतजी पाटील अर्थात रायगड पोलीस संकेतजी पाटील विनंती असेल आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. संकेत पाटील विनंती असेल आपण व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे रायगड पोलीस.
बादशाह येत्या.
2 वरचा मॅच अत्यंत अटीतटीचा मॅच सुरू आहे.
या ठिकाणी संकेतजी पाटील अर्थात रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी संकेतजी पाटील यांचं देखील या ठिकाणी आगमन झालेलं आहे. आपलं देखील मंडळाच्या वतीनं शाब्दिक सन्मान हार्दिक हार्दिक स्वागत. आदरणीय सूरजजी पाटील विनंती असेल आपण देखील व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. सूरज पाटील विनंती असेल आपण देखील व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचं आहे. लक्षात घ्या, फक्त एक टीम आहे, एक टीम या ठिकाणी घेतली जाईल.
काय सर
क्रीडांगण क्रमांक 2 वरती सामना संपलेला आहे. त्या ठिकाणी त्वरित आपण उपस्थित व्हायचा आहे. जय श्रीराम कमलपाडा विरुद्ध म्हसोबा युवक शहापूर सामना संपलेला आहे.
उचलू नको, कट पण नको करू.
1 मिनिटाच्या आतमध्ये दोन्ही संघांनी क्रीडांगण क्रमांक 2 चा ताबा घ्यायचा आहे.
क्रीडांगण क्रमांक 1 वरती सामना संपला, तो म्हणजे Vinayak Divlang वर्सेस Shree Vithal Koparpada हा सामना संपलेला आहे. त्या ठिकाणी पुढील सामना जय श्रीराम, माफ करा, 1 वरती चालू आहे तो सामना, अर्थात Vinayak Divlang विरुद्ध Shree Vithal Koparpada हा क्रीडांगण क्रमांक 1 वरती सामना सुरू आहे. क्रीडांगण क्रमांक 2 वरचा सामना संपलेला आहे. श्रीराम कमलपाडा विरुद्ध वीर बजरंग शहापूर हा सामना संपलेला आहे. तिथे लगेच जय श्रीराम कमलपाडा विरुद्ध म्हसोबा युवक शहापूर आपण क्रीडांगण क्रमांक 2 वरती यायचं आहे. एक वरचा सामना अगदी बरोबरीमध्ये चाललेला आहे. 2-2 अशा फरकाने क्रीडांगण क्रमांक 1 वरचा सामना Vinayak Divlang विरुद्ध Shree Vithal Koparpada हा मॅच 2-2 अशा फरकाने या ठिकाणी सुरू आहे. अत्यंत अटीतटीची लढत क्रीडांगण क्रमांक 1 वरती आपण पाहतोय. चला 2 वरती या, सामना संपून काही मिनिटं झालेली आहेत, आपण या.
तर मैदान क्रमांक 2 वर आपण चालू सामना पाहिला. कमळपाडा वर्सेस शहापूर या सामन्यामध्ये श्रीराम कमळपाडा हा संघ 4 गुणांना विजय झाला. विजय संघाचं अभिनंदन, पराभूत संघाचं. एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी सुलभादेवी बेणेघाट वर्सेस जय हनुमान वाघोडे आपण तयार राहा. सुलभादेवी बेणेघाट जय हनुमान वाघोडे मैदान क्रमांक 1 साठी तयार राहायचं आहे आणि जय श्रीराम कमळपाडा वर्सेस म्हसोबा युवक शहापूर मैदान क्रमांक 2 वर हजर व्हायचं आहे. या लवकर.
सुंदर डिफेन्स या ठिकाणी आपण बघितली तर सांघिक कामगिरी आपली चांगली झालेली आहे, सपोर्ट चांगला आला आहे आणि त्यामुळे 3-3 अशा फरकाने मॅच आपण इकडे बघतोय. समसमान गुणांवरती हा मॅच सुरू आहे.
या ठिकाणी आदरणीय शैलेश राम पाटील यांचं देखील आगमन झालेलं आहे. अर्थात आदरणीय शैलेश राम पाटील आपलं देखील मनपूर्वक आणि हार्दिक हार्दिक स्वागत. माजी सरपंच ग्रामपंचायत अंबेपूर शैलेश राम पाटील आपलं हार्दिक स्वागत. स्थानापन्न व्हायचं आहे. चला मैदान क्रमांक 2 साठी जय श्रीराम कमळपाडा वर्सेस म्हसोबा युवक शहापूर दोन्ही संघांना लगेचच मैदानाचा ताबा घ्या. मैदान क्रमांक 2 जय श्रीराम कमळपाडा म्हसोबा युवक शहापूर मैदान क्रमांक 2 वर हजर व्हा. आणि पहा, आम्ही अगोदरच करत सर्व संघांना डिक्लेअर करतोय. एक वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी सुलभादेवी बेनेघाट वर्सेस जय हनुमान वाघोडे आपण तयारीत राहायचं आहे मैदान क्रमांक 1 साठी.
पेझारीचे स्वराज धुमाल आपण प्रेक्षकामध्ये कुठेतरी आहात, आपण व्यासपीठावरती येऊन स्थानापन्न व्हायचं आहे. स्वराज धुमाल आपण व्यासपीठावरती यायचं आहे. अत्यंत अटीतटीची लढत क्रीडांगण क्रमांक 1 वरची आपण बघतोय. 4-3 अशा फरकाने मॅच पुन्हा एकदा 4-4 असा मॅच या ठिकाणी रंगलेला आहे. दोन्ही बाजूनी डिफेन्स खूप चांगला करतोय. दोन्ही बाजूचा डिफेन्स जर आपण बघितला तर या मॅच मध्ये
म्हसोबा युवक शहापूर मैदान क्रमांक 2 कडे चला.
या गुणलेखक असतील त्यांची देखील महत्वाची भूमिका आहे. गुणलेखक आपण देखील आपापल्या जागेवर कार्यरत व्हा. लाईनमन्स आपण देखील मैदान क्रमांक 2 कडे चला. लाईनमन्स, गुणलेखक आजच्या या कबड्डी स्पर्धेमध्ये आपल्या मंडळाच्या या सर्व स्वयंसेवकांची भूमिका महत्वाची आहे. 2 साठी म्हसोबा युवक शहापूर आपण चला, ताबा घ्या मैदान क्रमांक 2चा. जय श्रीराम कमळपाडा संघ उपस्थित झालेला आहे, आपण चला.
सामना क्रीडांगण क्रमांक 2 वरती सुरू होतोय.
पहिलीच रेड लागा ट्राय करा. पाचाच बरोबर घेतलाय.
धन्यवाद. पुन्हा एकदा आपण स्वागत समारंभाकडे वळतोय. व्यासपीठावर उपस्थित आदरणीय शैलेश राम पाटील यांचा देखील मंडळाच्या वतीने या ठिकाणी सन्मान केला जातोय. विकी म्हात्रे, आपणास विनंती असेल आपल्या शुभ हस्ते या ठिकाणी शैलेश राम पाटील यांना सन्मानित करायचं आहे. आदरणीय शैलेश राम पाटील यांचा सन्मान विकी म्हात्रे यांच्या शुभहस्ते केला जातोय. अर्थात हा सन्मान आपण स्वीकारायचा आहे. आदरणीय शैलेश राम पाटील अर्थात ग्रामपंचायत आंबेपूर माजी सरपंच म्हणून त्या ठिकाणी कार्यरत होते. शैलेश राम पाटील सामाजिक क्षेत्रामध्ये एक विशेष कार्य करणारे एक व्यक्तिमत्व आहे. शैलेश राम पाटील कबड्डी खेळातील एक नामांकित खेळाडू म्हणून रायगड जिल्ह्यामध्ये नेहमीच आपला खेळ ज्यानं प्रदर्शित केला असे शैलेश राम पाटील अर्थात माजी सरपंच म्हणून त्या ठिकाणी कार्यरत होते आणि कबड्डी स्पर्धेसाठी प्रत्येक ठिकाणी आवर्जून उपस्थित राहणारे एक व्यक्तिमत्व. धन्यवाद सर.
बादशाह पव्या
त्यानंतर या ठिकाणी संकेत पाटील अर्थात रायगड जिल्हा कबड्डी असोसिएशनचे पदाधिकारी
मार.
सुरू होतोय. तर क्रीडांगण क्रमांक 1 वरती 5-5 अशा फरकाने मॅच आपण पाहतोय. अत्यंत सुंदर अशी लढत क्रीडांगण क्रमांक 1 वरची, जेथे अगदी समसमान गुणांवरती सामना सुरू आहे. Vinayak Divlang विरुद्ध Shree Vithal Koparpada हा मॅच क्रीडांगण क्रमांक 1 वरती अत्यंत अटीतटीचा मॅच. वा, अत्यंत सुंदर जंप, 1 पॉइंटची कमाई करून.
बादशाह साहिलदा एक नंबर.
जय हनुमान वाघोडे आपण तयार राहायचं आहे. मैदान क्रमांक 2 वर चालू सामना आपण पाहतो जय श्रीराम कमळपाडा वर्सेस म्हसोबा युवक शहापूर.
टाकलं उचलायला.
हा सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणार सामना असेल जय हनुमान दहेन वर्सेस कमळेश्वर सुतारपाडा. मैदान क्रमांक 2 साठी आपण तयार राहा. चालू सामना जय श्रीराम कमळपाडा वर्सेस म्हसोबा युवक शहापूर हा सामना संपल्यानंतर 2 साठी तयार राहायचा आहे. जय हनुमान दहेन वर्सेस कमळेश्वर सुतारपाडा आपण मैदान क्रमांक 2 साठी तयार राहा.
क्रीडांगण क्रमांक 1 वरती Vinayak Divlang या संघाचा रेडर, जेथे 6-5 अशा फरकाने 1 गुणाने आघाडी घेतले. सेकंड हाफ मध्ये खेळ सुरू आहे. सेकंड हाफचा खेळ सुरू झालाय आणि त्या ठिकाणी 1 गुणाच्या आघाडीवरती Divlang संघ आपण बघतोय रेड वरती आलाय. रायडर आपण बघतोय 7च्या डिफेन्स मध्ये रेड करतोय. बोनस ऑन आहे. शेवटची 4 मिनिटं पंचांनी या ठिकाणी पुकारले. अत्यंत अटीतटीचा सुंदर डिफेन्स होतोय. क्रीडांगण क्रमांक 2 वरती 1-3 अशा फरकाने मॅचला सुरुवात झाली. क्रीडांगण क्रमांक 2 वरती सामना जय श्रीराम कमलपाडा विरुद्ध आसोबा युवक शहापूर यांच्यामध्ये सामना सुरू आहे. 1 वरचा अत्यंत अटीतटीची लढत, Vinayak Divlang विरुद्ध श्री विठ्ठल कोपरपाडा यामधील सामना अत्यंत अटीतटीचा. 6-6 अशा फरकाने जबरदस्त चैन, अप्रतिम साखरीमध्ये फसवलाय आणि त्याच वेळेला सपोर्ट चांगला आलाय. यावेळेला श्री विठ्ठल कोपरपाडा या संघाचा डिफेन्स अगदी जबरदस्त होतोय. 7-6 अशा फरकाने मॅच 3 मिनिटे शेवटची या मॅच मधून असतील आणि अशा वेळेस श्री विठ्ठल कोपरपाडा संघाचा रेडर रेडवरती शशांक पाटील रेडवरती असेल. 7-6 अशा फरकांचा मॅच क्रीडांगण क्रमांक 1 वरती रंगतोय. तर क्रीडांगण क्रमांक 2 वरती त्या ठिकाणी 4-1 अशा फरकाने मॅच सुरू आहे. श्रीराम कमलपाडाचा रेडर शशांकची पुन्हा एकदा रेड, मागच्या रेडवरती रिक्त रेड केली होती, आता पुन्हा एकदा तो रेडवरती आलाय. सावध पवित्र अगदी संत रेड यावेळेला तो करतोय. 5 डिफेन्स आहे, बोनस ऑफ आहे आणि अशा वेळेस सावध पवित्रा घेतलाय, कुठलाही पॉइंटचा प्रयत्न करत नाहीये. चला क्रीडांगण क्रमांक 1 वरती पुढील सामना सुलभादेवी बेलेघाट विरुद्ध जय हनुमान वाघोडे. आपण क्रीडांगण क्रमांक 1 फरकाने मॅच अत्यंत अटीतटीची शेवटची काही क्षण या मॅच मधून असणार आहे. 5च्या डिफेन्स मध्ये बोनस ऑफ आहे, डीप मध्ये रेड करतोय. वाह, डबल फायदे आहे.
एक नंबर.
अप्रतिम, तारीफ करावी लागेल.
आय्या आय्या थर पाहूया मार.
युवक शहापूर हा आघाडीवरती आहे. 6-5, 6-1 अशा फरकाने 5 गुणांची आघाडी केलेली आहे ती म्हसोबा युवक शहापूर या संघाने. यावेळेला चैन मध्ये पुन्हा एकदा फसवलंय. जबरदस्त चैन साखळी लावली होती आणि त्या साखळीमध्ये श्री विठ्ठल कोपरपाडा संघाचं डिफेन्स पाहायला मिळालं. एक गुणाने मात्र आघाडी घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा आघाडीचा रायडर शशांक रेडवरती.
एक मिनिट दिलाय नाही होते.
शेवटचा मिनिट, 8-7, अत्यंत अटीतटीची लढत. शशांकची पुन्हा एकदा सावध रेड, संयमी रेड करतोय.
नाही नाही साखरदा नाही.
लागोपाठच्या तिन्ही रेड त्याने संयमी केलेल्या आहेत.
नाही कांडा मार.
कुठलाही आक्रमकता दिसत नाहीये या रेडवरती. एक गुणाच्या आघाडीवरती आहे संघ आणि अशा वेळेस खूप चांगली रेड करतोय.
कांडा एक हात. कांडा पॉइंट मार. कांडा पॉइंट.
7-8 अशा फरकाने मॅच. रेडवरती आलाय Vinayak Divlang संघाचा चपल रायडर. चला, क्रीडांगण क्रमांक 1 वरती पहिला
या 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 सायलेंट आहे.
एक गुणाची कमाई करून रायडर आपल्या कोर्टवरती परतलाय. 8-8 अशा फरकाने मॅच अत्यंत रोमहर्षक स्थितीमध्ये.
आरामात घ्या.
जे प्रेक्षक युट्यूब वरती या मॅचचा आनंद घेत असतील त्यांच्या माहितीसाठी अत्यंत अटीतटीची मॅच. 8-8 अशा फरकाने पुन्हा एकदा शशांकची ही चौथी रेड या ठिकाणी संयमी रेड करण्याचा प्रयत्न. 6चा डिफेन्स, बोनस 1 आणि अशा वेळेस शशांक रेडवरती. 8-8 अशा प्रकारे मॅच अत्यंत टफ मॅच आणि.